Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला पावसाळा स्पेशल असं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं पिठ्या म्हणजे सुक्या वाकट्यांचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Sukhya Vaktyancha kalvan बनवण्यासाठी आपण ह्या बघा पाव किलो ह्या सुक्या वाकट्या, पण ह्या अशा पिट्या वाकट्या घ्यायच्या, ह्याला पिट्या वाकट्या म्हणतात. हे बघा हा पूर्ण व्हाईट कलर सारखा असतात. ह्या वाकट्या टेस्टला खूप छान आणि अशा ह्या पांढरं शुभ्र दिसतात. नंतर ह्याच्यामध्ये आपण हे सफेद कांदे घेतलेत, साल काढून मी घेतले ते. दोन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. एक टोमॅटोच्या फोडी करून घेतल्यात, एक बटाट्याच्या पण आपण फोडी करून घेतल्या आहेत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात, एक कांदा बारीक चिरून, नंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा हळद, दोन चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, मूठभर कोथिंबीर, चिंच घेतले लिंबा एवढी पाण्यात भिजत ठेवले आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. हे बघा आज सुकी वाकटी आपण कातीनी नव्हे तर ह्या कैचीनीच कट करून मी तुम्हाला दाखवते. हा जो पोटापासून डोक्याचा भाग आहे ना तो पण व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे जी पण पोटातली घाण असते ती निघून जाते. नंतर ह्याचे मी असे क्रॉस क्रॉसच तुकडे करणार आहे. नेहमी वाकट्यांचे मी थोडे क्रॉसच तुकडे करते म्हणजे दिसायला छान दिसतात. हे बघा असे हे वाकट्यांचे तुकडे करून घेतलेत. ही साईडचे जे फिन्स आहेत ते बघा इझिली हाताने निघतात, हे पण काढून घ्यायचे आहेत. आणि आता ह्या सर्व वाकट्या कापून झाल्या, मी ह्याच्यातल्या चारच वाकट्या घेणार आहे कालवणासाठी. ह्या वाकट्या कापून झाल्या की आपण गरम पाण्यात भिजत ठेवूया. हे बघा ह्या वाकट्या सर्व आपण म्हणजे चार वाकट्या मी कापून घेतल्यात आणि स्वच्छ न ह्या धुवून पण घेतल्यात तीन ते चार पाण्यात. आता आपण ह्याच्यातनं गरम पाणी घालणार आहोत. हे मी उकळून पाणी घेतले, एक दहा मिनिटासाठी आपण ह्या गरम पाण्यात ठेवणार आहोत भिजत, म्हणजे लगेचच त्या थोड्या मऊ पडतील आणि पटकन शिजल्या जातील. हे बघा आपल्या वाकट्या पण छान भिजल्यात. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत. सर्वात आधी दोन टेबलस्पून एवढं तेल घेते मी पातेल्यात. हे बघा तेल पण आपलं गरम झालंय. आता ह्या दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ज्या आपण चेचून घेतल्यात त्या फोडणीला घालूया. थोड्याशा परतून घेते मी ह्या तेलावर. लसूण कधी पण तेलावर थोडा परतून घ्यायचा म्हणजे त्याचा फ्लेवर छान तेलात उतरतो. आणि आता ह्या दोन हिरव्या मिरच्या आणि एक कांदा आहे तो ऍड करणार आहोत. कांदा पण छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजवताना गॅसची फ्लेम मी मीडियमवर करते.
हे बघा, आपला कांदा पण छान शिजला गेलाय. आता ह्यात आपण हळद घालणार आहोत. नंतर हा घरचा आमचा आगरी कोळीच मसाला आहे. हा मसाला नसेल आणि तुमच्या साठवणीतला मसाला तुम्ही यूज केला तरी चालू शकतो. हळद आणि मसाला छान तेलावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाले तेलावर परतून झाले की आपण यात ह्या वाकट्या ॲड करणार आहोत. यातलं मी गरम पाणी काढून घेतलंय. नंतर हे कांदे, कांदे टोटली ऑप्शनल आहेत. आम्हाला खूप आवडतात सुक्या मच्छीमध्ये कांदे, म्हणून मी नॉर्मली त्याच्यात ॲड करत असते. ह्या बटाट्याच्या फोडी, बटाटा पण ऑप्शनल आहे. आम्ही आगरी कोळी लोक नॉर्मली बटाटा यूज करतोच, भाजी असो किंवा मच्छी. नंतर हा एक टोमॅटो घेतलाय. आता ह्यात आपण आपल्या गरजेप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. मी यात जवळपास दीड ग्लास एवढं पाणी ॲड केलंय. पाणी ॲड केल्यानंतर ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. नंतर चिंच जी आपण ही भिजत ठेवलेली थोडी स्मॅश करून घेतली आहे ती पण ॲड करूया. ह्या वाकट्यांच्या कालवनामध्ये तुम्ही नॉर्मली चिंचच यूज करा, कारण का चिंचानीच खूप छान टेस्ट येते. आमच्याकडे तर हे वाकट्यांचं कालवण चिंच घालून जर केलं तर त्याला चिचवणी असं म्हणतात. ह्याला उकळी यायची आपण वाट बघूया. हे बघा, कालवनाला छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण देणार आहोत, म्हणजे वाकट्या आणि बटाटा सोबतच शिजलं जाईल. हे झाकण देते आणि ह्याच्यावर पाणी ठेवणार आहोत आपण, म्हणजे वाफेवर झटपट बटाटा आणि वाकट्या शिजल्या जातील. गॅसची फ्लेम मी लो करते वाकट्या शिजवताना. आठ ते दहा मिनिटं झालेत आपण हे कालवण शिजवत ठेवलेलं. झाकण काढून बघूया. हे बघा, झाकणावरचं पण पाणी जवळपास वेपराईज झालेलं. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर ह्याला एक छान उकळी काढूया. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, वाकटी आणि बटाट, कांदा सर्वच गोष्टी व्यवस्थित आपल्या शिजल्या गेल्यात. आता ह्यात आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि याला एक छानशी उकळी आली की गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून हे कालवण आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत.
सुंदर आणि झटपट असं तयार झालेलं आपलं हे वाकट्यांचं कालवण आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता वाटण न घालता देखील किती सुंदर असं हे आपलं कालवण तयार झालंय. आणि हे कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा नरम नरम भात असेल त्यासोबत देखील खूप सुंदर लागतंय. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीने सुक्या वाकट्यांच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की या पावसाळ्यात जेव्हा मच्छी नसेल तेव्हा एकदा तरी हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे सुक्या वाकट्यांचं कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेलं हे सुक्या वाकट्यांच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.